श्रीराम समर्थ श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. माझ्या सगळ्या बालमित्र मैत्रिणी, त्यांचे पालक आणि त्यांचे आजी आजोबा सर्वांना नमस्कार. मी सौ शुभांगी स्मिता भागवत. आज वर्ष प्रतिपदा म्हणजे हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. गुढीपाडव्याच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. समजून घेऊ या मनाचे श्लोक या मालिकेचा आज 100वा भाग आपण आता निम्म्यापर्यंत आलो आहोत. पाडव्याचा शुभ मुहूर्त आणि हा 100वा भाग याचं निमित्त करून असं मनात आलं की तुम्हा सर्वांशीच आज प्रत्यक्ष संवाद साधावा. आज गुढीपाडवा हा उत्तम योग आहेच, शिवाय आणखी एक चांगला योग म्हणजे तुमच्याशी संवाद साधताना मी आज आहे आमच्या भागवतांच्या राम मंदिरात श्रीरामांसमोरच. रत्नागिरी जिल्ह्यात बुरंबाड हे एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावात आमची भागवतांची काही घरं आहेत आणि तिथे आमचं श्रीरामांचं मंदिर आहे. या मंदिरातील मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे रामरक्षा स्तोत्रामध्ये वर्णन जे केलं आहे, श्रीराम बद्ध पद्मासनात आहेत, असंच ह्या श्रीरामांची आमच्या मूर्ती आहे आणि त्यांच्या बाजूला सीतामाई आणि लक्ष्मण मात्र उभे आहेत. समोर दास मारुती आहे आणि उजव्या कोपऱ्यामध्ये गणपती सुद्धा आहे. आमच्याकडे परंपरेने असं सांगतात की ह्या ज्या श्रीरामांच्या मूर्ती आहेत त्या आम्हाला समर्थांनी किंवा समर्थ संप्रदायातील कोणा एका ज्येष्ठ रामदासींनी दिला आहे. कागदोपत्री म्हणाल तर अजून तसं काही लिहिलेलं आम्हाला सापडलेलं नाही, पण समर्थ रामदासी संप्रदाय आणि या मूर्ती यांचा संबंध आम्ही मानतो आणि आमची तशी श्रद्धाही आहे. त्यामुळेच आज हा 100वा भाग बुरंबाडच्या श्रीरामांसमोर करताना विशेष आनंद आहे. अगदी खरं सांगायचं तर समजून घेऊया गोष्टीतून मनाचे श्लोक हा उपक्रम मी करते हा भाव कधीच नाही आणि नसेलही. हे सगळं श्री समर्थच करवून घेत आहेत हीच भावना आहे. निमित्त मी असेल फार तर. मुळात या गोष्टी सांगायची सुरुवात झाली ती कोविड काळात. मुलांसकट सगळेच घरात. मुलांना रमवणं हा मोठा प्रश्न होता. शिवथरघळीचं बालांचं पुणे विभागाचं शिबिर होणार होतं, पण तेही कोविडमुळे रद्द झालं. मग सकाळी आणि संध्याकाळी असं दोन सत्रात तेच शिबिर ऑनलाईन पद्धतीनं घेतलं.
घरी नातेवाईकांना हे माहीत होतं आणि त्यातच एक दिवस माझी मोठी जाऊ सौ अनुवा वहिनींचा मला फोन आला. म्हणाल्या, अगं शिवथरघळीत लहान मुलांना काय सांगतात ते जरा काहीतरी सांग या मुलांसाठी, निदान एखादी गोष्ट तरी. कल्पना तर पटली, पण काय करायचं हा प्रश्न होता. घळ समर्थ हा धागा अखंड डोक्यातच असतो. तोच धागा पकडून एकदम मनात आलं, मनाचे श्लोकच गोष्टीतून सांगता येतील का? गळीतही लहान मुलांसाठी मनाच्या श्लोकांचं सत्र शिबिरामध्ये असतंच, पण शिबिर 8 दिवसांसाठीच असतं आणि त्यामुळे श्लोक निवडण्याचं तिथे स्वातंत्र्य असतं. इथे मात्र रोज एक श्लोक असं क्रमानच जायला लागणार होतं. पहिल्या श्लोकाचं लिहून काढलं आणि पहिला वाचक आई, तिला मोबाईलवर पाठवलं. ठीक झालंय असा तिचा निरोप आला आणि आता पुढे रोजचं काम सुरू झालं. निदान 5-6 श्लोकांचं तरी करू असाच आधी सुरुवातीचा विचार होता. त्यामुळे घरचेच म्हणजे दोन्ही नणदा आणि वहिनी हेच त्याचे वाचक होते. याच तिघीजणी आपापल्या नातवंडांना घरी या गोष्टी सांगत होत्या. करता करता हे सगळ्यांनाच आवडायला लागलं. तोपर्यंत हे रोज ब्लॉगवरही द्यायला सुरुवात केली. वाचकांनाही ते आवडायला लागलं आणि तसा माझा उत्साहही वाढला. रोज नवीन काय सांगायचं याच विचारात माझाही वेळ छान जात होता. घरातील आजीच आपल्या नातवंडांना गोष्टीतून मनाचे श्लोक समजावून देत आहे आणि थोडं स्पष्टीकरण ती काहीतरी सांगती आहे, असं का असेल, असं का करायचं, अशी थोडीशी ह्या गोष्टींमागे मूळ कल्पना माझी होती. त्यामुळे काही गोष्टी मी सांगितल्या आहेत तर काही गोष्टींचा ओझरता उल्लेख नुसता केलेला आहे आणि तो असा ओझरता उल्लेख करून मी पुढे सरकले आहे. म्हणजे महाभारतातली मयसभेची गोष्ट घ्या किंवा वाल्या कोळ्याची गोष्ट घ्या, याआधी अशी गोष्ट आजीने सांगितलीही असेल किंवा ती सांगावी, अधिक रंगतदार करून सांगावी असं मी गृहीत धरलं आहे. झालं असं आहे, सध्या दुर्दैवाने मुलांना फारसं मराठी लिहिता वाचता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे तिसरी चौथीच्या मुलांनाही आजी गोष्ट सांगत आहे असेच या मालिकेचे स्वरूप माझ्या डोक्यात होते आणि आहे. हे करता करता एकूण 66 श्लोक झाले आणि त्यानंतर मात्र मी थांबले, कारण तोवर मुलांच्या ऑनलाईन शाळा सुरू झाल्या होत्या आणि 66 पासून पुढचे श्लोक त्यांचा अर्थ अवघड होत जाणार होता. तत्वज्ञान, ब्रह्म, माया, परमेश्वर, मोक्ष हे सर्व लहान मुलांना सांगणं, समजावून सांगणं अवघड झालं असतं. त्यामुळे ब्लॉगवर जर पाहिलं तर पहिले 66च श्लोक तुम्हाला दिसतील. 66व्या श्लोकानंतर ही मालिका थांबली खरी, पण आपले एक वाचक श्री लखन राजे यांचा खूप आग्रह होता. दर 4-5 दिवसानंतर त्यांचा प्रश्न ठरलेला होता, पुढचं कधी देत आहात, आम्ही वाट बघतोय. ते म्हणत तसं पुढे पूर्ण करणं ही गरज होती हे मलाही समजत होतं, पण मला काही सुचत नव्हतं ही वस्तुस्थिती होती. आपण कुठेतरी कमी पडतोय ही जाणीव होत होती. हो हो, लिहिणार आहे, लिहिलं की सांगते असं त्यांना ब्लॉगवर कळवतही होते. दरम्यान याला 4 वर्ष होऊन गेली होती. पुढे मी काहीही लिहिलेले नव्हते आणि एक दिवस सतीशच्या मनात आलं की हे सगळं रोज एक श्लोक याप्रमाणे यूट्यूबवर देऊ. त्यांनी लगेच त्यांची बहीण सौ वंदना भिडे यांना फोन केला. ताई, तुझ्या आवाजात रेकॉर्ड करून दे असं सांगून त्यांना माईक वगैरे सगळं नेऊनही दिलं. त्या BSNL मधून निवृत्त झालेल्या आहेत, त्यामुळे बोलताना ताईचा आवाज चांगला येईल हा त्यांचा अंदाज बरोबर ठरला. त्यांनी 66 श्लोक 2 दिवसात वाचून दिले आणि आता पुढचं काम सुरू झालं. सगळेच हौशी कलाकार हे सगळं यूट्यूबवर टाकण्यासाठीची तांत्रिक बाजू सतीशच सांभाळतात. यूट्यूबवर सगळं पोस्ट करण्यासाठी काय काय करायचं हे सगळं त्यांनी यूट्यूबवर पाहूनच शिकून घेतलं आणि अजूनही कधी अडचण आली तर त्याच माध्यमातून ते शिकतातही. आम्हा दोघींपेक्षा त्यांची चिकाटी जास्त आहे असं मला नेहमीच जाणवतं. आता या माध्यमातूनही सांभाळतात. गोष्टी सांगणं सगळ्यांनाच आवडू लागलं आणि आत्ता म्हणजे जानेवारी 2024 पासून 67व्या श्लोकापासून पुढचं लिखाण होऊ लागलं. मध्ये 4 वर्षांचा खंड पडला होता, त्यामुळे आधीचे श्लोक पाहिलेत तर त्यात कोविडचा उल्लेख बरेचदा आले आहेत. मनाचे श्लोक व गोष्ट देताना सौ वंदनाताई भिडे आणि सतीश यांचा सहभाग मोठा आहे. खरं तर हे दोघंही पडद्यामागचे कलाकार. निवेदन कोणाचं आहे ग, खूप छान आहे असे कितीतरी निरोप मला रोज येतात. आज दोघांची ओळख करून देते. या सौ वंदनाताई भिडे, ज्यांच्या गोड आवाजात आपण सगळेजण ह्या गोष्टी रोज ऐकत असतो, आणि हे सतीश माझ्या सर्व कामातली तांत्रिक बाजू सांभाळण्याचं मोठं काम नेहमीच ते करतात. आभार मानलेले आवडणार नाहीत, पण काहींचा उल्लेख करायलाच हवा. मी अगदी सुरुवातीला शिवथर घळ व शिबिरे असं सांगितलं. घळीत बाल व युवा शिबिरे बरीच वर्ष घेतली जातात. कैलासवासी मामा गांगलांनी चालू केलेला हा उपक्रम अजूनही घळीत सुरू आहे.
या शिबिरांमधले ज्येष्ठ कार्यकर्ते आणि आमचे मार्गदर्शक म्हणजे सुहासदादा जावडेकर, आमच्या अलकाताई मुतालिक, सुनीतीताई जोशी, कोल्हापूरचे आप्पा पाटगावकर यांच्या मार्गदर्शनाखालीच सत्र घेण्यास आम्ही शिकलो आणि अजूनही शिकत आहोत. माझी ही सगळी हक्काची मंडळी आहे जिथे माझ्या शंकांचं लगेच निराकरण होतं. तसंच घडीचाच मानसदादा वैद्य आणि शमिकाताई कुलकर्णी. संदर्भाबद्दल शंका आली की दोघेही मदतीला असतातच. म्हणूनच म्हणते, हे सारं समर्थांचं आहे आणि तेच करवून घेत आहेत. हे लिहित असताना श्री रघुनाथ गुणिये यांच्याही काही सूचना आल्या. त्यांनी काही सुधारणा सुचवल्या. सूचनेप्रमाणे शक्य असेल तिथे दुरुस्तीही केली आम्ही लगेच. तसंच आपल्या काही सूचना असल्या तर अवश्य कळवा. याच प्रकारचे आणखी कोणते व्हिडिओज बघायला आपल्याला आवडतील तेही सांगा. तसं करण्याचा आम्ही प्रयत्न करू. या चॅनेलला व उपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या नोटिफिकेशन आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे आपल्याला आमच्या नव्या व्हिडिओजची सूचना लगेच येईल. हा उपक्रम आपल्याला आवडतो आहेच, तो आपल्या परिचितांनाही शेअर करा. आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. पुन्हा एकदा सर्वांना पाडव्याच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. आता रोजच्या प्रमाणे ऐकूया सौ वंदनाताई भिडे यांच्या आवाजात आजचा 100वा श्लोक आणि त्याची एक छोटीशी गोष्ट. जय जय रघुवीर समर्थ.
यथा सांगरेत कर्म तेही घडेना, घडे धर्म तो पुण्यगाठी पडेना, दया पाहता सर्व भूती असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. श्रीराम. समर्थांनी या 100व्या श्लोकात कर्म म्हणजेच काम आणि परमेश्वराचे नाम यांची पुन्हा एकदा सांगड घातल्याचे दिसते. समर्थांनी श्रीरामांचे नामस्मरण करा हे सांगताना अनेक उदाहरणे सांगितली. कधी नाम घेतले नाही तर काय चूक होऊ शकते हे सांगितलं तर नामाने आपली कशी प्रगती होते हे सांगतात. अचूक अचूक प्रयत्नांची कास धरणारे समर्थ कर्म कसे करावे, कर्म कसे असावे हे समजून सांगताना आपल्याला भगवद्गीतेची नकळत आठवण करून देतात. कर्म यथासांग करा म्हणजे नीट करा, कसं तरी उरकून टाकू नका. आपली प्रत्येकाची काहीतरी कर्तव्य असतात आणि त्यानुसार आपण काम करणं अपेक्षित आहे. महाभारत युद्धप्रसंगी शत्रुपक्षात आपलेच नातेवाईक पाहताच अर्जुनाने युद्ध न करण्याचा निर्णय भगवंतांना सांगून टाकला.
त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला त्याच्या कर्तव्य कर्माची जाणीव करून दिली. तू क्षत्रिय आहेस, युद्ध करून आपले राज्य व राज्यातील नागरिक यांचे रक्षण हेच तुझे पहिले कर्तव्य आहे. त्यामुळे उठ आणि युद्धाला तयार हो, अशी आज्ञाच भगवंतांनी अर्जुनाला केली. म्हणजेच कर्म कर असेच भगवंतांनी सांगितले. तुम्ही शाळेत जा, विद्यार्थी हो, म्हणजे उत्तम शिक्षण घेणे हेच तुमचे काम कर्तव्य आहे. कोणतेही काम उत्तम प्रकारे केले तर देवाला आवडतेच आणि आपल्यालाही छान वाटते. बघ हं, छान अक्षर काढून खाडाखोड न करता लिहिलेस, अभ्यास केलास तर तुझे तुला छान वाटते ना. खरं तर अशा वेळी तुझ्या आत जो परमेश्वर आहे ना, जो दिसत नाही अजून, तोच आनंदी झालेला असतो. एखाद्या मंदिरात छान पूजा झालेली असते, समई तेवत असते, देवावर छान फुले वाहिलेली असतात, त्यांना कसं प्रसन्न वाटतं ना. पण देवासमोरचा दिवा काजळीने काळा कुट्ट चिकट झालेला, सगळीकडे अस्वच्छता, अशा ठिकाणी पुन्हा जायला आवडणार नाही ना. मात्र असे काम केले की मी केले, माझ्यामुळे झाले, मी नाही केले तर होणारच नाही, हा मीपणा आला, अभिमान आला, गर्व आला की केलेलं कोणतंच काम परमेश्वराला आवडणार नाही. आपल्या मनातला हा भावच देवाला आवडणार नाही. त्यासाठी पुढे भगवंत अर्जुनाला सांगतात, केलेली सगळी कर्म परमेश्वराला अर्पण कर आणि त्यापासून कोणत्याच फळाची अपेक्षा धरू नकोस. म्हणजेच काय, तर आपल्यावर सोपवलेले किंवा आपण आवडीने स्वीकारलेले काम नीटनेटकेच व्हायला हवे. कोणालाही त्यात चूक शोधूनही सापडणार नाही असे काम करायचे. एक गोष्ट सांगते, ऐक. तुला लोकमान्य टिळक माहीतच आहे. आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते, म्हणजेच आपला देश पारतंत्र्यात होता. इंग्रज सरकारने राजद्रोहाचा खटला भरून लोकमान्यांना शिक्षा ठोठावली व मंडालेच्या तुरुंगात त्यांना ठेवण्यात आले. तुरुंगात असतानाही आपल्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीकडे त्यांचे लक्ष असायचे. तुरुंगातून आपल्या मुलांना पत्र पाठवून काही सूचनाही ते करीत असत. रामचंद्र या मुलाचे शाळेचे एक वर्ष वाया गेले, म्हणजे त्यावर्षी तो उत्तीर्ण झाला नाही. हे समजताच दोन्ही मुलांना पाठवलेल्या पत्रात लोकमान्य अगदी स्पष्ट शब्दात मुलांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देतात. वेळ वाया घालवलास तर तुझ्याच आयुष्याचे नुकसान होईल. मन एकाग्र करण्यास शिक, भरपूर कष्ट कर आणि शाळेत शिकवल्या जाणाऱ्या विषयांवर प्रभुत्व मिळव. दिवसातून काही तास नियमितपणे अभ्यास केल्यास कोणतीही परीक्षा सोपी जाते. आता बघ, म्हणजे समर्थ रामदास स्वामी सांगतात तेच टिळकांनी मुलाला सांगितलं आहे ना. नियमितपणा, मन एकाग्र करणे आणि आपले नेमून दिलेले काम नीट करणे हेच तुमच्या मुलांचे कर्तव्य आहे. तेच कर्म तुम्ही नीट करा. कोणतेही काम यथासांग करा ही समर्थांनी सांगितलेली ओळ लोकमान्यांनी सुद्धा एका वेगळ्या संदर्भात मुलाला सांगितली आहे. ऐक, ही आठवण टिळकांचा मुलगा रामचंद्र यांनी लिहून ठेवली आहे. सिंहगडावरच घडलेला हा किस्सा आहे.
टिळकांनी आपल्या मुलांना सांगितले, तुम्ही कोणताही धंदा व्यवसाय करा, तुम्ही जोडे चपला तयार केल्या तरीही मला वाईट वाटणार नाही, पण हे नक्की लक्षात ठेवा, जे कराल ते इतके उत्कृष्ट असले पाहिजे की या धंद्याबद्दल कोणीही नुसता विचार करू लागला तरीही सर्वप्रथम तुमचेच नाव त्याला आठवले पाहिजे. कोणतेही काम हलक्या दर्जाचे नसते हे तर समजलेच आपल्याला, पण एक शिस्तशीरपणाही समजला ना या गोष्टीतून. या कर्माची आणि कामाची आणखी एक मजा बघ. कधी कधी तू म्हणतेस मला फार कंटाळा आला आहे, मी नुसती बसून राहते, काहीच करणार नाही. नीट विचार करून बघ, खरंच तू काहीही न करता बसूच राहू शकत नाहीस. तू श्वासोच्छ्वास करतच असतेस, हातपाय हलवतेस, तेही कर्मच झाले ना. म्हणजेच बिनकामाचं बसताच येत नाही आपल्याला. त्यासाठीच समर्थ सांगत आहेत, अरे माणसा, निदान देवाचं तरी नाव घे, पुण्याचंच काम आहे ते. खरं तर ते नाम फुकाचं म्हणजे फुकटचं आहे. श्रीरामांचे नाव घेण्यासाठी आपले काहीही खर्च होत नाही, तरीही तू ते का घेत नाहीस? हे नाम अगदी साधे सोपे आहे, म्हणूनच याच नामावर तू विश्वास ठेव, असे समर्थ आपल्याला तळमळीने सांगत आहे. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार.